NSG Academy. Best is not enough.
तर 60 दिवसाचं प्लॅनिंग समजण्याआधी मित्रांनो, ऑलरेडी एक व्हिडिओ मी या मुद्द्यावर घेऊन आलो होतो की आपण सगळ्यात आधी कॉलेज फायनल करा, कॉलेजचा कट ऑफ बघा मागच्या वर्षाचा आणि त्याच्या अकॉर्डिंगली आपण किती तास अभ्यास केला पाहिजे त्याचा निर्णय घेतला पाहिजे. आज मी असं अज्युम करून चालणार आहे की आपल्याला चांगल्याच कॉलेजमध्ये प्रवेश घ्यायचा आहे आणि त्या अकॉर्डिंगली अभ्यास करायचा आहे. म्हणजे साधारणतः किती वेळ अभ्यास करावा लागेल त्याचा अंदाज मी आज देणार आहे. तर सगळ्यात आधी आपण या कोर्सचं स्ट्रक्चर समजून घेऊया. बघा, सगळ्यात आधी 100 मार्काची परीक्षा असणार आहे, 100 प्रश्न विचारणार आहेत, 90 मिनिटं आपल्याला मिळणार आहेत. साधारणतः एका मिनिटापेक्षाही कमी अवधी आपल्याला एका प्रश्नाला मिळणार आहे. सगळ्यात जो मेजर सेक्शन असणार आहे मित्रांनो आपल्यासमोर आहे and that is reasoning. Topper ठरला तर तो रिझनिंगनेच ठरेल, एक लक्षात घ्या. बाकी इंग्लिश आहे, जीके आहे, कॉम्प्युटर आहे, सब पढ़ेंगे, टॉपर डिसाइड करेगा सिर्फ रिझनिंग, हे समजून घ्या. तर रिझनिंग मध्ये दोन पार्ट आहेत, या मुद्द्यावरही आपण येऊया. पुढचा जो असणार आहे तुमचा इंग्लिश लँग्वेजचा सेक्शन असणार आहे, 30 प्रश्न आणि 30 मार्क असं याचा जनरल रेशो आहे. जीकेचे जे इम्पॉर्टंट टॉपिक तुमच्यासमोर आहे, आपण डिटेल बघणारच आहोत. 15 क्वेश्चन 15 मार्कासाठी, कॉम्प्युटर 15 क्वेश्चन 15 मार्कासाठी. एक्झाम पॅटर्न, तर चला आधी आपण एक्झाम पॅटर्न बद्दल बघूयात की एक्झाम पॅटर्न नेमका काय आहे आणि कशा पद्धतीने याचा आपल्याला विचार करायचा आहे. तर बघा, MCQ base exam असणार आहे, तुम्हाला ऑलरेडी क्लिअर आहे. ठीक आहे, आपल्याला कुठलं तरी एक सेंटर येईल आणि हे तुम्हाला ऑलरेडी क्लिअर आहे की एक ती आहे तुमची 29 एप्रिल, त्यानंतर तुम्हाला 30 एप्रिल अँड 2 मे असे 3 दिवस ही परीक्षा होणार आहे. कुठला तरी एक दिवस जाऊन तुम्हाला त्या सेंटरवर परीक्षा द्यायची आहे. ऑनलाईन ही एक्झाम असणार आहे आणि कदाचित असंही घडतं की आपल्याला तुमच्या शहरात समजा सीट जास्त असतील आणि सेंटरमध्ये तेवढ्या जागा नसतील तर तुम्हाला पर्यायी शहरामध्ये जाऊनही ती परीक्षा द्यावी लागेल. कदाचित घडूही शकतं की या डेट ज्या आहेत त्या वाढतील, पण प्रायमा फेसी आतापर्यंतचा अनुभव बघितला तर नॉर्मली ह्या डेट्स आता वाढणार नाही आहेत. ठीक आहे, तर 60 दिवसच गृहीत धरून आपण ही प्लॅनिंग करणार आहोत. तर MCQ base exam आहे आणि हॉल तिकीट हे जवळपास 8-10 दिवस आधीच येतं. म्हणजे इमिडिएटली don't think की आता आपण अभ्यास चालू केला आहे, फॉर्म ऑलरेडी भरलेत, लगेच हॉल तिकीट येते ना, all don't think like that. Negative marking नाही आहे. आता निगेटिव्ह मार्किंग नाही आहे तर मित्रांनो, हे जनरली जी मुलं अभ्यासू असतात ना त्यांच्यासाठी खूप प्रॉब्लेमॅटिक असतं, कारण ज्यांनी अभ्यास केलेला नाही आहे ती मुलंही याचा ॲडव्हान्टेज घेत असतात आणि निगेटिव्ह मार्किंग नसल्यामुळे definitely they are going to Hit MCQ pattern आहे, तर एक ऑप्शन इमिडिएटली ते काय करतील, सिलेक्ट करतील आणि तुक्का लावतील. तर डेफिनेटली तुक्का कसा लावायचा आहे त्याची स्ट्रॅटेजी आम्ही लवकरच घेऊन येणार आहोत, कारण तेही खूप महत्त्वाचं आहे. सगळ्याच मुलं गायडन्स थ्रू आणि म्हणजे NSG academy जसा आमचा क्रॅश कोर्स ऑलरेडी चालू आहे आणि नवीन जी बॅच आहे लवकरच येत आहे, तर प्रत्येक मुलं जी आहेत ती गायडन्समध्ये अभ्यास करणार नाही आहेत, तर डेफिनेटली त्यांना तुक्का स्ट्रॅटेजी जी आहे त्याच्या थ्रू जावंच लागणार आहे. तर त्याच्यासाठी सेपरेट व्हिडिओ जरूर येणार आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तर असेच कंटेंट आपल्याला हवे असतील तर. तर बघूयात निगेटिव्ह मार्किंग. निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. मीडियम इंग्लिश असणार आहे, मोड ऑनलाईन आहे. टेस्ट ड्युरेशन 90 मिनिटं, इंग्लिश 30 प्रश्न 30 मार्क, रिझनिंग 40 प्रश्न 40 मार्क, GK 15 प्रश्न 15 मार्क, कॉम्प्युटर 15 प्रश्न आणि 15 मार्क, म्हणजे टोटल 100 प्रश्न आणि 100 मार्क हे याचं इक्वेशन असणार आहे. जर टॉप कॉलेजेससाठी विचार करत असाल तर डिसिजन फक्त रिझनिंगच करणार आहे. चला डिटेलमध्ये आपण एक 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 पार्ट बघूयात. तर चला येऊ आपण रिझनिंगकडे. रिझनिंगमध्ये बघा, ज्यावेळी तुम्ही सिलेबस वगैरे रँडमली डाउनलोड करता ह्या त्या वेबसाईटवरनं, CET सेलच्याही वेबसाईटवरनं केलं, तिथे असे टॉपिक्स मेन्शन केलेले नसतात. तर सगळ्यात आधी तुम्ही हे समजून घ्या, आपल्याकडे 60 दिवस असणार आहेत, 60 days, we have 60 days. या 60 दिवसामध्ये मित्रांनो तुम्ही एकदम क्लिअर करून घ्या की साधारणतः 30 दिवस तुम्हाला रिझनिंगसाठीच द्यायचे आहेत. This is fix, हे पक्का इक्वेशन करलो. उरलेल्या 30 दिवसातच आपल्याला GK असेल, कॉम्प्युटर असेल, इंग्लिश असेल, त्याच्याकडे फोकस करायचा आहे. नेमकं प्लॅनिंग कसं करायचं चला बघूया. आता रिझनिंगमध्ये काय आहे ना, दोन सेक्शन आहेत. एक सेक्शन वर्बलचं असणार आहे, एक सेक्शन अरिथमॅटिकचं असणार आहे. वर्बलमध्ये मोस्टली ही टॉपिक्स येतात, या टॉपिकचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. याच्या व्यतिरिक्तही काही टॉपिक्स ते ॲड ऑन करतात, बट मोस्टली हे 11 टॉपिक्स आहेत. राहिला विषय अरिथमॅटिकचा, हे जे टॉपिक तुमच्या समोर आहेत या टॉपिकचं प्रिपरेशन तुम्हाला करायचं आहे. अरिथमॅटिकला क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड असंही म्हटलं जातं आणि this is time taking. मॅथमॅटिक्सचं नॉलेज याच्यासाठी आपल्याला लागतं. 5th क्लासपासून 10th क्लासचं जे जनरलाइज मॅथ्स असतं, सिम्प्लिफिकेशन प्रोसेस असते, त्याचा अनुभव, त्याचा अभ्यास तुमचा चांगला असला पाहिजे. त्यावेळी तुम्हाला अरिथमॅटिक लवकरात लवकर कळतं, अदरवाईज it takes time. मग प्लॅनिंग नेमकं कसं असलं पाहिजे? समजा NSG अकॅडमीचा युजली पॅटर्न कसा आहे बघा. जी बॅचेस आमच्याकडे चालू आहेत साधारणतः 2 तास त्याच्यात आम्ही टीच करणार आहोत. ठीक आहे, this is the teaching. त्यानंतर साधारणतः 2 तास तुम्हाला असाइनमेंट दिल्या जातील immediately after lecture, immediately after lecture. त्यानंतर साधारणतः 1 तास तुम्हाला टेस्ट द्यायची आहे त्याच टॉपिक.
ठीक आहे, म्हणजे टेस्ट तुम्हाला पुढच्या 60 दिवसात रोजच द्यायची आहे. तुम्ही विचार कराल की मी अभ्यास करतो, त्यानंतर ऐन वेळी मी टेस्ट देईल. मित्रांनो, लक्षात ठेवा, ही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे आणि कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये मॉक टेस्टचं महत्त्व खूप जास्त असतं. जोपर्यंत स्वतःला तुम्ही अनालाइज करणार नाहीत की मी कुठे वीक आहे, कुठे स्ट्रॉंग आहे, तोपर्यंत तुम्हाला पुढचा टॉपिक काय करायचा आहे, त्या टॉपिकचं रिव्हिजन कधी करायचं हे कळणार नाही. तर तुम्हाला इमिडिएटली टेस्ट जी आहे त्या त्या टॉपिकची रोजच द्यावी लागणार आहे. मग साधारणतः हे व्हर्बल जे टॉपिक आहेत ते किती वेळ घेतात? मित्रांनो, हा टॉपिक साधारणतः 2 तासात संपतो, म्हणजे अभ्यास करूनही संपतो आणि शिकूनही संपतो. ठीक आहे, तर नॉर्मली समजा हे 11 इथे तुम्हाला दिसत असेल तर 11 टॉपिक्स 11 डेज हे तुम्ही समजून घ्या. त्यानंतर तुम्हाला पुढचे 10 टॉपिक दिसत असतील. हे जे टॉपिक्स आहेत याला 2 दिवस तरी जातात एका टॉपिकसाठी विथ प्रॅक्टिस. शिकवायला कदाचित कमी वेळ लागेल, पण जे असाइनमेंट असतात, जी प्रॅक्टिस असते त्याला 2 तास तरी लागतात रोज. तर आपण अंदाज घेऊयात की समजा 11 अँड 10, समजा यदा कदाचित अजून 4 टॉपिक वाढले तर साधारणतः 25 टॉपिक्स हे आहेत असा आपण अंदाज घेऊयात. ठीक आहे, आता याचं प्लॅनिंग काय पाहिजे की इनिशियली पहिल्या महिन्यामध्ये तुम्हाला पूर्ण पूर्ण फोकस रिझनिंगवरच करायचा आहे. मग काय केलं पाहिजे, तर समजा जो काही रिसोर्स तुम्ही यूज करत असाल, NSG अकॅडमीची ऑनलाईन ऑफलाईन बॅच जॉईन केली तर तुमचा जे रेग्युलर स्टडी आहे तो 5 60 म्हणजे 5 आवर्ससाठी तुम्ही फिक्स बाउंड झाला. म्हणजे 2 तास तुम्हाला रेग्युलर सेशन्स होणार आहेत, 2 तास तुमचं असाइनमेंट होणार आहेत, 1 तास तुमची टेस्ट होणार आहे, म्हणजे 5 तासासाठी तुम्ही पॅक आहात. त्यानंतर तुम्हाला जो एक्स्ट्रा स्टडी करायचा आहे तो तुम्ही करायला फ्री असतात. डिसाईड करायचं आहे तुम्हाला कट ऑफच्या अकॉर्डिंगली कोणतं कॉलेज पाहिजे, पण 5 तास म्हणजे व्यवस्थित तुमचा अभ्यास याच्यात होणार आहे. तर आता नेमकं प्लॅनिंग बघा, जो मुलगा एक जनरलाइज आहे, ज्याने क्लास लावला नाहीये, तो त्याच्या पद्धतीने अभ्यास करणार आहे, त्याने नेमकं काय केलं पाहिजे, सेम शेड्यूल फॉलो केला पाहिजे. जे काही रिसोर्स तुम्ही यूज करताय, 2 तास त्या टॉपिकचा अभ्यास करा, त्याच्यावरच्या असाइनमेंट बघा, असाइनमेंट उपलब्ध करा. NSG academy साधारणतः 5 पुस्तकांचा सेट आम्ही तुम्हाला देतो. त्याच्यामध्ये रिझनिंग असतं, व्हर्बल रिझनिंगचं वेगळं मिळणार आहे, अरिथमॅटिक रिझनिंगचं वेगळं मिळणार आहे, इंग्लिशचं तुम्हाला वेगळं मिळणार आहे, जीकेचं वेगळं असेल आणि त्यानंतर कॉम्प्युटरचं वेगळं असेल. तर पुस्तकांचा सेट वेगवेगळा असतो, त्या पद्धतीने त्याच्यात असाइनमेंट पण असतात आणि इमिडिएटली प्रॅक्टिस होते, म्हणजे इकडे तिकडे तुम्हाला पळायची गरज नसते. तर इथे मी तुम्हाला क्लिअर केलं की 2 तास तुम्हाला साधारणतः एक टॉपिक प्रिपेअर करायचा आहे, फक्त रिझनिंग बद्दल बोलतोय आपण. तुम्ही शेड्यूल डिसाईड करा, मॉर्निंग इव्हिनिंग कशा पद्धतीने तुम्हाला अभ्यास करायचा आहे. 2 तास साधारणतः त्याच्या असाइनमेंट सॉल्व्ह करा आणि त्यानंतर त्याच्यावरची टेस्ट द्यायची साधारणतः 1 तासभर. मग त्याच्यात असू शकतो 10 प्रश्नांची एक टेस्ट असू शकते, 20 प्रश्नांची असू शकते, पण साधारणतः 30 ते 40 प्रश्न कव्हर झाले पाहिजेत त्या टेस्टमध्ये, एक लक्षात घ्या.
त्यानंतर तो टॉपिक तुम्ही फायनलाइज करायचा आहे. आणि हे सगळं व्यवस्थित नोटबुकमध्ये जेवढं शक्य आहे मेन मेन कॅटेगरी, कारण प्रत्येका टॉपिकच्या अंडर वेगवेगळ्या कॅटेगरीचे क्वेश्चन्स विचारले जातात, त्या सगळ्या कॅटेगरी तुमच्या नोटबुकमध्ये प्रॉपरली लिहून झाल्या पाहिजेत. कारण ज्यावेळी एक्झाम येते, ज्यावेळी एक्झाम 8 दिवस शिल्लक राहते, त्यावेळी सगळ्या गोष्टी तुम्ही रिसोर्सेस बघून ऑनलाईन इकडे तिकडे व्हिडिओ बघून नाही करू शकत. त्यावेळी मात्र तुम्हाला तुमची नोटबुकच कामात येते आणि नोटबुकमधून जे काही व्हरायटीज आहेत त्या व्हरायटीचा आपल्याला अंदाज बांधता येतो. आता राहिला विषय मित्रांनो, समजा हा 5 तासाचा अभ्यास आपण रिझनिंगचा केला एव्हरी डे, या 30 दिवसामध्ये तुम्हाला या 5 तासांच्या व्यतिरिक्त जीकेचे जे काही स्टॅटिक जीके ज्याला म्हणतो आपण, म्हणजे जे घडलेलं आहे आणि जे बदलणार नाही असं जे जनरल नॉलेज आहे ते पाठांतराला घ्यायचं आहे. जीके मध्ये शिकवण्यासारखं खूप नसतं, म्हणून स्टॅटिक जीके निदान एक topic, for example Prime Minister of India आजपर्यंत जे जे झालेले आहेत त्यांचा पिरियड जो जो होता पाठांतरच करावं लागेल. असे बरेचसे तुम्हाला वेगवेगळे टॉपिक आहेत, खाली मी ते टॉपिक दाखवणार आहेत. रोज तुम्हाला कमीत कमी असे 2 टॉपिक पाठांतराला घ्यायचे आहेत आणि साधारणतः 1 तास त्याला दिला पाहिजे. त्यानंतर मित्रांनो सेम तुम्हाला कॉम्प्युटरसाठी हाफ आवर आणि इंग्लिशसाठी हाफ आवर. मी अंदाज धरतोय की साधारणतः तुम्ही 8 तास अभ्यास करतात, त्याच्यातची प्रॉडक्टिव्हिटी असते ती 7 तासाची असते, म्हणून हे 5 तास आणि मित्रांनो हे 2 तास, 7 तास तुम्ही काम कराल अशी माझी अपेक्षा आहे. म्हणजे मी 8 तास तुम्ही धरा. 24 तासातनं 8 तासाचा हा तुमचा शेड्यूल असणार आहे जर तुम्हाला टॉप कॉलेज हवं असतं. आता इथे क्लिअर केलं मी तुम्हाला की वर्बल आणि अरिथमॅटिकसाठी तुम्हाला रोज 5 तास द्यायचे आहेत पुढचे 25 दिवस, म्हणजे साधारणतः हे टॉपिक तुमचे संपतील. आणि रोज तुम्ही हे पार्ट ऑलरेडी करत आलेले आहेत, याच्या टेस्ट द्यायची गरज नाहीये ह्या 25 दिवसांमध्ये, कारण ऑलरेडी तुम्ही याचं प्रिपरेशन करत आहात. तर टॉपिक तुमच्यासमोर आहेत, याच्यात काही टॉपिक अजूनही वाढतात, ठीक आहे, पण जे महत्वाचे टॉपिक आहेत ते तुमच्यासमोर मी ठेवलेले आहेत. राहिला विषय मित्रांनो इंग्लिशचा. इंग्लिश बघा फर्स्ट स्टँडर्ड पासून आतापर्यंत आपण ऑलरेडी करत आलेलो असतो. मेन फोकस तुम्हाला वोकॅबलरीवर द्यायचा आहे, प्रॅक्टिस तुम्हाला याची करायची आहे. तर इंग्लिश जर तुम्हाला क्रॅक करायचं आहे, याचा सिंपल फॉर्म्युला आहे मित्रांनो मॉक्स. NSG अकॅडमीचा अँड्रॉइड ॲप्लिकेशन पण आहे, iOS application आहे, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला त्याची लिंकही मिळेल, डिस्क्रिप्शनमध्ये कॉन्टॅक्ट नंबरही मिळेल, त्याच्यावर तुम्ही संपर्क करू शकता. त्याच्यावर आम्ही मागच्या वर्षाचे क्वेश्चन पेपरही उपलब्ध करून दिलेले आहेत, फ्री टेस्ट सुद्धा काही त्याच्यावर उपलब्ध आहेत, त्याचा बेनिफिट तुम्ही घेऊ शकता. NSG अकॅडमीचा ॲप इमिडिएटली डाउनलोड करा, तुम्हाला तिथे बरेचसे रिसोर्सेस फ्री ऑफ कॉस्ट आम्ही उपलब्ध करून दिलेले आहेत.
राहिला विषय मित्रांनो इंग्लिश लँग्वेजचा, तर इंग्लिशबद्दल मी तुम्हाला ऑलरेडी बोललो. वोकॅबलरी is very important आणि मॉक्स खूप इम्पॉर्टंट आहेत. डेली बेसिसवर याच्या मॉक्स तुम्हाला प्लॅन करायला लागतील. मग कधी त्या करायच्या आहेत? रिझनिंग आणि क्वांट पहिले 25 ते 30 दिवस तुम्हाला त्याच्यावरच फोकस करायचा आहे आणि जो पुढचा महिना लागेल त्यावेळी आपल्याला ह्या टॉपिक्स ऑलरेडी आपले प्रिपेअर्ड असतील, फक्त मॉक्स द्यायचे. शेवटचे 30 दिवस म्हणजे फक्त मॉक्स, इंग्लिशची मॉक, रिझनिंगच्या मॉक्स द्यायच्या आहेत. सायमल्टेनियसली मित्रांनो GK planning कसं असणार आहे? जसे तुमचे 25 दिवस संपले, इमिडिएटली आपल्याला करंट नॅशनल अँड इंटरनॅशनल अफेअर्सवर फोकस करायचं असतं. म्हणजे क्लासेसमध्ये हीच मेथड आमची असणार आहे, कारण करंट नॅशनल आणि इंटरनॅशनल अफेअर जे आहेत, डेली तुम्ही न्यूजपेपर वाचलेले नसताल, साधारणतः मागच्या वर्षभराचं जे काही करंट अफेअर असतं त्याच्यावर आपल्याला फोकस करायचा असतो. असा एक सिंगल रिसोर्स मिळत नाही की जिथे सगळंच करंट अफेअर अवेलेबल असतं. तर आम्ही याच्यासाठी स्पेशल तुम्हाला एक PDF share करतो. त्या PDFमध्ये जेवढेही महत्त्वाचे इव्हेंट झालेले असतात ते सगळे तुम्हाला त्या ठिकाणी मिळतात आणि त्याचा बेनिफिट तुम्हाला घेता येतो. बऱ्याच वेळी मुलं काय करतात, चॅट GPTचा याच्यात यूज करू शकतात, पण कदा यदा म्हणजे असं घडतं की चॅट GPTमध्ये काही इन्फॉर्मेशन फॉल्स येते, त्या ठिकाणी मात्र गडबड होते, ती इन्फॉर्मेशन व्हेरीफाईडच असली पाहिजे. तर इंडियन हिस्ट्री, कल्चर दिलेलं आहे, जिओग्राफी दिलेलं आहे, trade and commerce, sports, scientific invention and discoveries, बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत, म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत याच्यापैकी काही गोष्टी ज्या आहेत त्या स्टॅटिक आहेत. स्पोर्ट्स जरी लिहिलं असेल तर त्या स्पोर्ट्स सुद्धा करंट नॅशनल अँड इंटरनॅशनल अफेअरमध्ये इन्व्हॉल्व करतात. फॉर एक्झाम्पल, आत्ताची जी भारत पाकिस्तानची मॅच झाली त्याच्यात विराट कोहलीने किती रन केले होते, किती बॉल होते, नेमकी कितवी ती चॅम्पियन ट्रॉफी होती, असे काही प्रश्न तुम्हाला तिथे येऊ शकतात. तर या सगळ्यांसाठी आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी रेडी करत असतो. राहिला विषय मित्रांनो कॉम्प्युटर बेसिक्स आणि इम्पॉर्टंट कॉन्सेप्टचा. इथे बघा टॉपिक तुम्ही फक्त बघा, 9 टॉपिक्स they have mention. आता या 9 टॉपिकमध्ये खूप डीप जायचंय का, खूप डीप किती गेलं पाहिजे याचाही अंदाज तुम्ही बांधला पाहिजे. काय असतं, रँडमली मार्केटमधून आपण एखादं बुक आणतो आणि त्या बुकमध्ये रँडमली तुम्हाला खूप डेप्थ पर्यंत स्टडी करायला ते भाग पाडतात आणि तिथे मात्र आपली फसगत होते. मग नेमका याचा किती डेप्थमध्ये केलं पाहिजे, कसा अभ्यास केला पाहिजे त्याचा अंदाज बांधा. अदरवाईज हे प्रत्येक काय होतं, आता फॉर एक्झाम्पल समजा मी OS म्हटलं, डेटाबेस म्हटलं, मित्रांनो हे स्वतः एक एक सब्जेक्ट आहे आणि प्रत्येका सब्जेक्टच्या डेप्थमध्ये आपण जाऊ शकत नाही या 2 महिन्यामध्ये. तर याच्यासाठी NSG अकॅडमीने ऑलरेडी बुक लॉन्च केलेलं आहे. त्या बुकमध्ये आम्ही ज्या ज्या गोष्टी गरजेच्या आहेत with assignment, with test series, या सगळ्या गोष्टी त्याच्यात उपलब्ध आहेत. त्याचाही बेनिफिट तुम्ही घेऊ शकता. So we have books, we have mocks, we have crash course. त्याच्यामध्ये तुमचं सगळं एंटायर सिलेबस हा आम्ही प्रॉपरली कव्हर करणार आहोत.
जर तुम्ही सेल्फ स्टडी करत असाल तर जी काही मेथडॉलॉजी मी तुम्हाला सांगितलेली आहे ती मेथडॉलॉजी जर तुम्ही फॉलो केली मित्रांनो, यश नक्की मिळणार आहे. म्हणजे रँडमली तुम्ही अभ्यास करू नका की मी पहिल्याच दिवशी इंग्लिश करतो, GK करतो, कॉम्प्युटर करतो, ही चूक करू नका. टॉपर फक्त रिझनिंगच डिसाईड करेल. सगळ्यात मोठा इश्यू फक्त रिझनिंगमध्ये होतो, रिझनिंगमध्ये वेळ मिळत नाही आणि म्हणून रिझनिंगला सगळ्यात आधी तुम्ही केलं पाहिजे. ओके, फुल लेंथ मॉक्स नेमक्या कधी द्यायच्या? तर फुल लेंथ मॉक ज्या आहेत त्या तुम्हाला जस्ट बिफोर एक्झाम 15 दिवस चालू करायच्या आहेत. म्हणजे साधारणतः 15 एप्रिल पासून तुम्ही किंवा 10 एप्रिल पासून तुम्ही फुल लेंथ मॉक स्टार्ट केल्या पाहिजे. साधारणतः 15 ते 20 फुल लेंथ मॉक ह्या दिल्याच पाहिजेत, तेव्हाच तुमचं फायनल एक्झामचं प्रिपरेशन होईल. आणि ज्या मॉक्स आम्ही अवेलेबल करून देत आहोत त्या मॉक ज्या आहेत त्या बिलकुल जसं तुमचं फायनल प्लॅटफॉर्म असेल त्याचीच रिप्लिका कॉपी असणार आहे, त्यासारखाच तुम्हाला अनुभव मिळणार आहे. त्याने तुमचा कॉन्फिडन्स वाढतो. रिझल्ट जो आहे तो ग्रुप वाईज अनालिसिस केला जातो, बाकी मुलांबरोबरचं कॉम्पिटिशन तुम्हाला कळतं, मोटिवेशन तिथून तुम्हाला मिळतं. हा सगळा अंदाज घेऊन आम्ही ते प्लॅटफॉर्म विकसित केलेला आहे. तर ते प्लॅटफॉर्म तुम्हाला यूज करायचं असेल तर तुम्ही NSG Academyचं ॲप्लिकेशन डाउनलोड करा. खूपच डिस्काउंटेड प्राइजेसमध्ये आम्ही हे कोर्सेस घेऊन आलेलो आहोत, तर याचा बेनिफिट तुम्ही घेऊ शकता. आणि याच्या व्यतिरिक्तही बरेचसे प्रश्न असतील मित्रांनो, तर फ्री ऑफ कॉस्ट काउन्सिलिंगसाठी आम्हाला जरूर संपर्क करा. कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. आयदर तुम्ही कॉमेंट सेक्शनमध्येही रिप्लाय करू शकता आणि तुमचा क्वेश्चन टाकू शकता. तिथे NSG Academyची टीम डेफिनेटली तुमच्या क्युरीज ज्या आहेत त्या सॉल्व्ह करेल. Thank you guys.